रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण दोन हजार सव्वीसमध्ये डेली ब्लॉग टाकायचं चॅलेंज घेतलेला आहे तीनशे पासष्ट दिवस. तुम्ही चॅनल ओपन केल्यावर तुमच्या लक्षात येईल, आपल्याला आहे ना कुठल्याही कंडिशनमध्ये रोज एक व्हिडिओ टाकायचा आपल्या चॅनलवरती तीनशे पासष्ट दिवस दोन हजार सव्वीस. आणि तुम्हाला सांगतो मी, आपले तीन ज्योतिर्लिंग पूर्ण झालेत. आपला बारा ज्योतिर्लिंग आपण सुरुवात केलेली आहे दोन हजार सव्वीसमध्ये. आपले तीन ज्योतिर्लिंग पूर्ण झालेत, ते म्हणजे तुम्हाला सांगतो मी, ओंकारेश्वर, महाकालेश्वर उज्जैन आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये तिसरा ज्योतिर्लिंग आपण पूर्ण केला आहे, तो म्हणजे घृष्णेश्वर. आता बाकी नऊ ज्योतिर्लिंग बाकी आहेत, टप्प्याटप्प्याने आपल्याला पूर्ण करायचे आहेत. आणि पायात चप्पल पण राहणार नाही आपल्या, चप्पल नाही, बूट नाही. आणि मला माहितीच नव्हतं शुभांगीने चप्पल तिची फेकून दिली म्हणून, जुनी चप्पल बरं का. तिच्याकडे दोन चप्पल आहेत, एक नवीन चप्पल आता घेतली होती काल परवा आणि एक जुनी चप्पल आहे, तिनं पण चप्पल फेकली. मी म्हणलं तिला चप्पल का फेकली, तर म्हणे आजपासून मी पण चप्पल सोडली तुमच्या बरोबर. तर मला काय योग्य वाटत नाही हे, पण मला नको वाटायले. आता मी एकटा करायला ना, घरातला एक माणूस करतोय ना, तर मग बाकी सर्वांच्या सर्वांनी केलं असं काही नाही ना. मी एकटा करतोय ना, काय गरज होती तुला चप्पल फेकून द्यायची? किंवा तू चप्पल घालन झाली दोन तीन दिवस झाले, मी नोटीस केला बरं का, तू दोन तीन दिवस झाले चप्पल घालन झालीस.
मी कशाला सोडू चप्पल पण? बसा ना शांत, जा ना तिकडे.
तू चप्पल का घालन झालीस मग?
आम्हाला माहिती राहिली, मी घालू नका घालू, मला कुठे जायला मी चप्पल घालायला.
आहे का पा, आहे का पा, आहे का आता असे. तर मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो मी, खडे आहे ना, बारीक बारीक खडे आहे ना, लय टोचा लागलेत. आणि आता पुढं काय प्रॉब्लेम येईल तुम्हाला सांगेन मी. बस एवढीच इच्छा आहे, लवकरात लवकर बारा ज्योतिर्लिंग चारधाम हो. बघू आता किती टाइम लागतो काय माहिती, एक वर्ष लागतो का दोन वर्ष लागतात का तीन वर्ष लागतात, काही सांगता येत नाही. पण एवढं आहे नक्की, जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत चप्पल नाही, बूट नाही किंवा सॉक्स पण नाही. फक्त केदारनाथच्या वेळेस थोडासा प्रॉब्लेम येईल असं वाटायला मला, कारण का जे केदारनाथ जे आहे, केदारनाथ ज्योतिर्लिंग जे आहे ना, तो ना ट्रॅक खूप अवघड आहे. डोंगरावरती आहे, पंधरा सोळा किलोमीटर मला वाटतं चालत जायचं आणि चालत यायचं, सोपं नाही आहे. पायात चप्पल पाहिजे. सध्या तर असं कंडिशन आहे तिथं, सध्या तर आपण जाऊ शकत नाही, म्हणजे सध्या तर बंदच आहे. पंधरा तारखेला म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांचं दरवाजे उघडतात. आता पुढच्या महिन्यात महाशिवरात्री आहे पंधरा तारखेला, पुढच्या महिन्यात. पण आपल्याला आहे ना, बघू आता लवकरच जायचा प्रयत्न आहे.
बघू आता काय होईल ते तुम्हाला पुढं कळणच, कधी जायचं काय नाही. पण आपल्या मला असं वाटायला लागलंय छोटे छोटे जवळजवळचे ज्योतिर्लिंग जे आहेत, म्हणजे जवळचे जे ज्योतिर्लिंग आहेत ते करून घ्यावं. अं, घृष्णेश्वर झाला आहे तुमचा, आता त्र्यंबकेश्वर, नाशिक, भीमाशंकर, परळी वैजनाथ, औंढा नागनाथ असेल, किंवा हे असे छोटे छोटे जे ज्योतिर्लिंग म्हणजे जवळचे ज्योतिर्लिंग आहेत हे करून घ्यायचा विचार आहे लवकरात लवकर. पैसे पाहिजे, पैशाचे खूप प्रॉब्लेम आहे, काय सांगू तुम्हाला. इच्छा तर खूप आहे पण पैसा नाही आहे. बाकी शुभांगी ठेसा बनवाली, मिरच्या कुटणे चालू आहेत. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. बाकी सर्व ठीक आहे. आता घरी आलतो जेवायला मी, आज पीठ संपलं होतं, जाऊन आणलं आताच. बाकी दुकानावर सागर बसलाय. काय म्हणशील का,
या ठेसा खायला, या ठेसा खायला. मस्त ठेसा फुटाली हिरव्या मिरचीचा
ठेसा कुठे आली?
आणि मेथीची भाजी आणि साध्या पोळ्या.
कुठे मेथीची भाजी?
निसली की
हा मेथीची भाजी आहे आज. ठेसा कुटणं चालू आहे, याच्यामध्ये पीठ आणले दळून आता शिक. काय म्हणशील शुभांगी अजून कसं वाटतं तुला आपले व्हिडिओ कसे वाटतात?
तुमच्यासारखेच वाटतात कुणी वाजवायचे.
आता या व्हिडिओमध्ये वाजवलं नाही बरं का, मी वाजवन मग.
खाता वेळेस मचक मचक वाजवता.
जेवताना त्या सवय लागली, सवय लागलेली
काय सवय लागली ते, तशी सवय चांगली नाही.
चांगले.
हा हा तुम्ही पण कमेंट मध्ये सांगा ते मचक मचक वाजवायची वटाला. मग म्हणणं तुम्ही वटानं खाता का, दातानं जेवण करता का वटानं जेवण करता?
जेवताना जेवण करताना आता बघते ना ते आजच्या व्हिडिओमध्ये जेवण करताना पब्लिकला पण दाखवणार आहे मी.
हा बघता ते रोजच्याच व्हिडिओ मध्ये बघायला मागा एक कमेंट बी आलती
हा, कधी आली ती कमेंट? येई ना कमेंट, काय कमेंट करणारे करतातच, कमेंटला मी घाबरतो का?
मचक मचक वाजवा. पण मोह म्हणणं ते काय सवय आहे बेकार तशी मचक मचक वाजवण्याची. वटानं चावता का तुम्ही?
धावड्याला आपला व्हिडिओ कोण कोण बघते का
मला नाही माहित, माहित नाही मला.
युट्यूबवरती?
एवढा तटपणा काही कामाचा नाही बरं.
लेकराच्या अंगी या मस्तपैकी जेवण करायला गरम गरम पोळ्या, मेथीची भाजी, ठेसा आहे आणि टमाटर कापले एक मस्तपैकी, मीठ टाकले जरासं. या जेवण करायला. काय
ते मनानं बघ.
आता आलोय घरी दुकान बंद करून. पाच कसा स्वयंपाक बनवला मस्तपैकी. हा ठेसा आला, दरद लावून आला. तूप, तिळाची पोळी, अजून काय सागर? सागर इकडे बघ.
सात सात सात.
<laughs> सागरची एनर्जी एनर्जी एक्साइटेड करतो सागरची. दाखव
काय दाखवू?
तिळाची पोळी दाखवून काय दाखवणार आहेस?
नाही, काय
<laughs> एक दाखव की आज कसं जमल्या आज पोळ्या टाकाटाक.
जमणारच.
कस काय
कसं काय म्हणजे?
हं. काय हालत झाली ती आज <laughs> व्हिडिओ मध्ये बी.
काय झालं मला?
<laughs> सागर वगैरे काय काय केलं? वरण, ठेसा, भात.
तिखट वरण, फिक्क वरण आणि भात, पोळ्या
हां अरे बापरे, लय आयटम बनवले आज.
आणि सकाळचा ठेसा.
सकाळचा ठेसा
हे इकडे दे.
आणि दिवसभर काय केलं ते कोण सांगणार? व्हिडिओमध्ये दाखवायचं ना जरा जरा. चला घ्या ठेसा घ्या, जरा असं वरण घ्या. रामकृष्ण हरी. जेवण करायला या मस्तपैकी.
तुला काय द्यायचंय?
आज दुकान बंद करायला मला उशीर झाला, नऊ वाजलेत, आता सव्वा नऊ वाजले, घरी आलोय.
तेवढा ना मग सर्व
जेवण करून आराम करायचा आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चला उद्या भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तीनशे पासष्ट दिवस रेग्युलर ब्लॉग दोन हजार सव्वीस. Thank you so much.
टाक पप्पाला याच्यात.